ही वाक्यरचना करत असताना एक फार महत्त्वाची टिप देणं किंवा सूचना देणं मला आवश्यक वाटतं. आपल्या मराठीमध्ये आदरार्थी बहुवचन आहे. आदरार्थी बहुवचन म्हणजे काय? कोण सांगेल? बोल.
व्यक्ती एक असली जरी आपण आदर देण्यासाठी त्याला बहुवचन वापरतो, त्याला आदरार्थी बहुवचन असं म्हणतात.
आदरार्थी बहुवचनाचे उदाहरण देता येतील? कुठलं उदाहरण?
म्हणजे आदरार्थी बहुवचनाचं एक उदाहरण देता आलं तर म्हणता येईल की ते माझे बाबा आहेत.
अजून?
ते त्यांचे काका आहेत. ते माझे शिक्षक आहेत.
टाळ्या वाजवा. थोडक्यात समजावून सांगतो. एकवचन म्हणजे एकच वस्तू, एकच गोष्ट, त्याला आपण एकवचन वापरतो. ही खुर्ची, ह्या खुर्च्या, खुर्च्या अनेक वचन. एक विद्यार्थी, तो विद्यार्थी, अनेक विद्यार्थी. एक शाळा, अनेक शाळा. एक फूल, अनेक फुले. एक बगीचा, अनेक बगीचे. तसंच आई एक, वडील एक, बहुतेक मला काका पण एकच आहे. पण यांचा उल्लेख करताना आपण म्हणतो ते माझे काका आहेत, काका एकच आहे. ते माझे आजोबा आहेत, आजोबा एकच आहे. तरी पण आपण तो माझा आजोबा आहे असं म्हणत नाही. आईचा खूप जवळची असल्यामुळे आदरार्थी बहुवचनामध्ये उपयोग केला जात नाही. ती माझी आई आहे, पण तो माझा बाप आहे असं कोणी म्हणत नाही. बहुतेक सगळेजण ते माझे वडील आहेत, ते माझे काका आहेत, ते माझे मामा आहेत. व्यक्ती एकच असते, पण आदर दाखवण्यासाठी आपण एकवचनाच्या ऐवजी बहुवचनाचा उपयोग करतो, त्याला आदरार्थी बहुवचन म्हणतात. परंतु हा परंतु फार महत्वाचा आहे. इंग्रजीमध्ये आदरार्थी बहुवचन नाही. तुमचे हेडमास्टर असतील, प्रिन्सिपल असतील, पंतप्रधान असतील, राष्ट्रपती असतील, एकवचन.
He is prime minister, तो पंतप्रधान आहे. They are prime minister, चूक. They are my uncle, चूक. एकच काका, तुम्ही लग्नाला गेलेत आणि काकांची ओळख करून देताना ते माझे काका आहेत म्हणून they are my uncle, समजणारा समजेल तिकडे असलेले जे चौघे आहेत ते सगळे तुमचे काका आहेत. ही चूक करू नका, अनेक जण करतात. आदरार्थी बहुवचन इंग्रजी मध्ये नाही. आता त्या पाठाच्या शेवटी अतिशय महत्वाची, साधी, सोपी आणि तुम्हाला लक्षात ठेवण्यासारखी जी गोष्ट आहे ती मी सांगतो, जी तुम्ही लिहून घेतलीत तर उपयुक्त ठरेल. कोणीतरी एकाने लिहा, नंतर मग इतरांनी त्याच्यावरनं कॉपी करा. इंग्रजीचा पाया जर व्यवस्थित आणि भक्कम करायचा असेल तर निव्वळ भाषांतराला चिकटून इंग्रजी शिकू नका. इंग्रजीचा व्याकरण नीट आत्मसात करा. तुम्हाला इंग्रजीची अजिबात भीती वाटणार नाही, हे मी तुम्हाला 100% खात्रीने आणि आत्मविश्वासाने सांगतो. इंग्रजीमध्ये काळ किती आहेत?
इंग्रजीमध्ये तीन काळ आहेत.
किती काळ आहेत? इंग्रजी भाषेमध्ये काळ किती आहेत?
मुख्य तीन काळ आहे आणि प्रत्येक काळाचे चार प्रकार आहेत.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. तुम्हाला हे माहिती असणं गरजेचं आहे. याच्यात थोडीशी दुरुस्ती मी करतो. कुठल्याही भाषेमध्ये मुख्य काळ तीन. भूतकाळ जे घडून गेलेलं आहे, काल घडलंय, परवा घडलंय, एक वर्षापूर्वी घडलंय, 10 वर्षापूर्वी घडलंय, भूतकाळ त्याला म्हणतात पास्ट. आत्ता जे चालू आहे, वर्तमानात चालू आहे, जे घडतं आहे प्रेझेंट, आणि जे अजून घडलेलं नाही, उद्या घडणार, परवा घडणार, 10 वर्षांनी घडणार, 2 वर्षांनी घडणार, 1.5 महिन्यांनी घडणार, जे अजून घडलेलं नाही, आम्हाला माहित नाही, घडेल का नाही हे पण माहित नाही, त्याला फ्युचर टेन्स किंवा भविष्यकाळ म्हणतात.
कुठल्याही भाषेत तीन काळ असतात: भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ. मात्र इंग्रजीमध्ये या प्रत्येक काळाचे चार उपप्रकार आहेत. आणि तुम्हाला इंग्रजीवर प्रभुत्व मिळवायचं असेल, बिनचूक इंग्रजी बोलायचं असेल, तर हे सगळे काळ तिने सांगितल्याप्रमाणे 12 काळ कुठले आहेत ते मी इथे लिहितो. पहिला आहे इंडेफिनिट, दुसरा आहे कंटिन्युअस, तिसरा आहे परफेक्ट आणि चौथा आहे परफेक्ट कंटिन्युअस. मी पुन्हा सांगतो, कुठल्याही भाषेत Sanskrit, Marathi, Hindi, Gujarati, German, French, Arabic, काळ मुख्य तीन: भूतकाळ घडून गेलेला, वर्तमान काळ आत्ता असलेला आणि भविष्यकाळ जो घडायचा आहे तो. मात्र इंग्रजीमध्ये याचे प्रत्येक काळाचे चार उपप्रकार आहेत. नीट ऐका. इनडेफिनेट म्हणजे साधा वर्तमान काळ, साधा भूतकाळ, साधा भविष्यकाळ. कंटिन्युअस म्हणजे चालू किंवा अपूर्ण, जी क्रिया संपलेली नाही. I am writing, चालू वर्तमान काळ. You are listening, चालू वर्तमान काळ. You were listening, चालू भूतकाळ. You will be listening, तुम्ही ऐकत असाल, चालू भविष्यकाळ. कंटिन्युअस अपूर्ण किंवा चालू. भूतकाळ पण कंटिन्युअस आहे, वर्तमान काळातही कंटिन्युअस आहे आणि भविष्य काळातही कंटिन्युअस आहे. तिसरा उपप्रकार परफेक्ट, पूर्ण. जी कृती पूर्ण झालेली आहे, ज्याच्यामध्ये काही करणं शिल्लक नाही, ते ज्या वेळेला सांगायचं असेल त्यावेळेला परफेक्ट टेन्स म्हणजे पूर्ण काळ वापरतात. पूर्ण वर्तमान काळ परफेक्ट, प्रेझेंट टेन्स, पूर्ण भूतकाळ परफेक्ट पास्ट टेन्स आणि पूर्ण भविष्यकाळ perfect future tense. Perfect past tense, perfect present tense, perfect future tense. आणि शेवटी भविष्यकाळामध्ये पण हाच नियम आहे. साधा भविष्यकाळ, इनडेफिनेट फ्युचर टेन्स, चालू भविष्यकाळ, You will be leaving class, तुम्ही आता वर्ग सोडून जाणार आहात. You will be listening to my lecture for another 15 minute. तुम्ही माझं संभाषण किंवा जे आता मी शिकवतोय ते आणखीन 15 मिनिटं ऐकत राहणार आहात. Future continuous tense. Future perfect tense, you will have passed SSC exam. तुम्ही पुढच्या वर्षी SSC ची परीक्षा पास केलेली असेल. You will have married somebody at the age of 25. वयाच्या 25व्या वर्षी तुम्ही कोणाशी तरी लग्न केलेलं असेल. You will have gone to America after 10 years. भविष्य सांगतोय, तू आहे ना परदेशी नक्की जाणार आहे. 10 वर्षानंतर तू अमेरिकेत गेलेली असशील. You will have gone. Future perfect tense. आणि सगळ्यात अडणीला आणि धापा टाकायला लावणारा शेवटचा काळ उपप्रकार आहे परफेक्ट कंटिन्युअस, म्हणजे पूर्ण पूर्ण वर्तमानकाळ, पूर्ण पूर्ण भूतकाळ आणि पूर्ण पूर्ण भविष्यकाळ. हे तुम्हाला तपशीलवार समजून घेणं गरजेचं आहे, कारण ते आपल्याकडे एवढ्या तपशिलात कुणीही समजावून सांगत नाही आणि या दोन काळामध्ये गफलत होते. थोडक्यात सांगतो आणि इथेच थांबतो. बाकीचे सगळे जे तपशीलवार विवेचन आहे त्याकरता Kochrekar Masterचे जे आत्तापर्यंत आलेले भाग आहेत ते नीट बघा, एका वहीत लिहून घ्या फळ्यावर दिलेलं आणि दिलेलं स्पष्टीकरणही लिहून घ्या आणि त्याचं मनन करा. तुम्हाला इंग्रजीमधली कुठलीही शंका राहणार नाही. फक्त एकच या प्रश्नाचं उत्तर द्या, भाषांतरामुळे कशी गफलत होते ही तुम्हाला कळेल.
आपले तांबे सर आहेत किंवा धायवट सर आहेत, ते म्हणाले, मी या शाळेत गेली 10 वर्षे शिकवतो. वाक्य नीट ऐकायचं, बरोबर आहे वाक्य? मराठीत वाक्य बरोबर आहे का? मी या शाळेत गेली 10 वर्षे शिकवतो आहे. व्याकरणाच्या दृष्टीने बरोबर आहे का वाक्य? पटकन हो का नाही ते सांगा. मराठीत आपण असं म्हटलं तर हे चुकीचं बोलताय असं म्हणू का आपण? मी तुम्हाला शिकवतो आहे आत्ता. दोन्हीकडे शिकवतो आहे हे चालू. आता एकच गोष्ट लक्षात ठेवा, इंग्रजीमध्ये have been, had been, has been याचा उपयोग करणं गरजेचं आहे. ज्या वेळेला तुम्ही वेळेचा उल्लेख करता, मी या शाळेत गेली 20 वर्ष शिकवतोय, त्याला I am teaching in this school for 20 years, हे चुकीचं वाक्य आहे. I have been teaching नाव म्हणा, संपला विषय, हरकत नाही. पण वेळेचा उल्लेख केला, मग तो 15 मिनिटं असेल, अर्धा तास असेल, 2 तास असेल, 2 दिवस असेल, 10 वर्ष असेल, लांबी महत्वाची नाही. पण वेळेचा उल्लेख केला की कंटिन्युअस टेन्स चालत नाही. जर सरांनी म्हटलं I am teaching for 10 years, मराठीत याचं भाषांतर बरोबर, पण इंग्लिशमध्ये चूक. इथे हा कायदा परफेक्ट कंटिन्युअस, have been, कारण वेळेचा उल्लेख, कालावधीचा उल्लेख. I am teaching now, I have been teaching you since half an hour. हा फरक आहे. हे फरक जाणून घेणं, त्यातले बारकावे जाणून घेणं म्हणजे इंग्रजी शिकणं आहे. निव्वळ भाषांतर करून ह्या गफलती निस्तरता येणार नाही. तर हा आजचा जो पाठ आहे हा आपण इथे थांबवतोय. याच्यामुळे किमान वाक्यरचना निर्दोष कशी होईल हे तुम्हाला कळलं असेल आणि इंग्रजीमध्ये प्रभुत्व मिळवायचं असेल तर एवढ्या सगळ्या काळांवर, 12 काळांवर हुकूमत, प्रभुत्व, प्रोफिशियन्सी, मास्टरी मिळवली तरच आपल्याला इंग्रजी येणार आहे, हे तुम्हाला कळलं असेल. धन्यवाद. Thank you very much.